ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
A7 न्यूजमध्ये आपले स्वागत. लोकसभा निवडणूक निमित्त प्रसारमाध्यम कक्षाची उमेदवारांवर करडी नजर. लोकसभा निवडणुकीचा बिगुल वाजला आहे. येत्या महिनाभरावर निवडणुकीचे मतदान येऊन ठेपत आहे. त्यामुळे कुठेही आदर्श आचारसंहितेचा भंग होऊ नये यासाठी स्थापन केलेले वेगवेगळे कक्ष व त्यांचे प्रमुख कामाला लागले आहेत. प्रामुख्याने प्रसारमाध्यम कक्षकडून उमेदवारावर करडी नजर ठेवली जात आहे. हिंगोली लोकसभा निवडणुकीचे मतदान 26 एप्रिलला होणार आहे. या ठिकाणी महायुती व महाविकास आघाडीमध्ये लढत होणार आहे. अद्यापर्यंत या प्रमुख पक्षातर्फे उमेदवार निश्चित करण्यात आलेले नाहीत. निवडणूक विभाग कामाला लागले आहेत. यासाठी जिल्हा दंडाधिकारी तथा जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांनी आदर्श आचारसंहितेचे काटेकोरपणे पालन करण्याकरिता वेगवेगळे कक्ष स्थापन केले आहेत. या कक्षांच्या प्रमुखामार्फत कुठेही आदर्श आचारसंहिता भंग होणार नाही याबाबत काटेकोरपणे खबरदारी घेतली जात आहे. प्रत्यक्षात उमेदवार ठरले नसले तरी कोणत्याही राजकीय पक्षाकडून आदर्श आचारसंहितेचे भंग झाल्यास त्यांच्यावर कारवाई देखील केली जात आहे. हिंगोली जिल्ह्यात आदर्श आचारसंहिता भंग झाल्याप्रकरणी 3 ते 4 गुन्हे दाखल झाले आहेत. विशेष म्हणजे प्रसारमाध्यमातून येणारे वृत्त हे बारकाईने टिपले जात आहे. यासाठी स्थापन केलेल्या प्रसारमाध्यम कक्षाकडून प्रत्येक दिवशी वृत्तपत्र बारकाईने निरीक्षण करून त्याचे कात्रण काढले जात आहेत. हिंगोली लोकसभा निवडणूक संदर्भात उपविभागीय अधिकारी कार्यालय येथे उपविभागीय अधिकारी उमाकांत पारधी, तहसीलदार नवनाथ वगवाड यांच्या नेतृत्वाखाली प्रसारमाध्यम कक्षाची व्यवस्था करण्यात आली आहे. प्रसारमाध्यम कक्षात नगर परिषदचे मुख्याधिकारी तथा प्रशासक अरविंद मुंडे यांच्यासह त्यांचे पथक कामकाज हाताळत आहेत. A7 न्यूजसाठी अनिस अहमद, हिंगोली.